नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग एकसष्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रियाचे वडील रिषभला भेटायला येतात आणि त्याचे आभार मानतात. रियाही न चुकता रोज त्याला भेटायला येते. आता पुढे आज रिषभला डिस्चार्ज मिळणार होता. तो सारखं रियाची वाट बघत असतो, पण ती अजून आलेली नसते. अनु सकाळीच हॉस्पिटलला आलेली असते. ती सर्व फॉर्मॅलिटी कंप्लीट करते. काय रे, आता तू गेलास की तुझी बहीण हॉस्पिटलला फिरकणार पण नाही. नील, अरे हे मस्त आहे तुझं. अनु हॉस्पिटलला तुला भेटायला येत राहावी म्हणून तुझा विचार कायम मला इकडे ठेवायचा आहे का? रिषभ, नाही रे बाबा, गंमत केली. तुला इथे ठेवलं तर आमच्या लग्नाची तयारी कोण करेल? नील मस्करीत म्हणतो. तसं करीम, नील नि रिषभ हसत असतात. तेवढ्यात अनु हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून येते. काय झालं तुम्हाला हसायला? अनु, ते तू याला विचार. रिषभ नीलकडे इशारा करते, पण अनु तिकडे दुर्लक्ष करते. बरं चल भाई, आपण निघू. मॉम डॅड दोघेही वाट बघत असेल आपली. अनु, करीम सर प्लीज माझी गाडी काढा, मी भाईला घेऊन येतेच. अनु, ओके मॅडम, पण प्लीज तुम्ही मला सर वगैरे म्हणू नका. करीम, ओके सर. नाही पण भाई म्हटलं तर चालेल ना? अनु, okay madam. Karim, तसं तिघेही स्मित हास्य करतात. सॉरी रिषभ, मी आलो असतो पण इथेच पण पेशंट आहे, मला तुझ्यासोबत नाही येता येणार. नील, it's okay नील, तसं पण मी घरीच जातोय आणि करीम अँड अनु आहेस, तू इथे राहा. रिषभ, हम्म, हे आपल्या मुलांना समजते रे, पण तुझ्या बहिणीला समजते का? सकाळीपासून फक्त इग्नोर करत आहे ती मला. नील अनुकडे बघत, तसं रिषभ गालातच हसतो. भाई चल निघू. अनु, अनु तू थांब येते. करीम चल आपण खाली जाऊ. रिषभ, तसं करीम आणि रिषभ जायला निघतात. तसं नील येऊन रिषभला मिठी मारतो. Thanks bro, काळजी घे, मी रात्री येईल घरी. नील, हम्म, आता तू अनुची काळजी घे, नाहीतर तुझं काही खरं नाही. रिषभ हसत म्हणतो. अनु लवकर ये, मी खाली वाट बघतोय. रिषभ म्हणून निघून जातो. अनु, काय झालं, का बोलत नाहीये माझ्याशी? नील अनुजवळ जात म्हणतो. तुला वेळ आहे का माझ्याशी बोलायला? गेल्या दोन तीन दिवसापासून मी हॉस्पिटलमध्ये आहे, पण तुला तर तुझ्या पेशंटपासून फुरसतच मिळत नाही माझ्याशी बोलायला. माझं सोड, पण भाई तुझा मित्र आहे, त्याच्यासोबत त्याला सोडायला घरी तरी यायचं ना. ती रिया तरी रोज न चुकता हॉस्पिटलला येत होती. अनु तक्रारीच्या सुरात बोलते. अनु, रिषभ मला समजून घेईल, तू आणि करीम आहेस आणि रिया पण येईलच. तू बघते ना किती पेशंट आहे, खरं तर खूप लोड आहे गं सध्या. असं सगळं मी बाकी डॉक्टरवर सोडून नाही येऊ शकत. प्लीज रागू नको ना गं.
नील, मी येथे असून पण तू मला थोडाही वेळ देत नव्हता. साधं दोन शब्द प्रेमाने बोलायलाही वेळ नव्हता माझ्यासाठी. फक्त भाईचं चेकअप करायला यायचं तेवढंच. अनु तक्रारीच्या सुरात. सॉरी अनु, प्लीज समजून घे. नील, हम्म, मीच समजून घ्यायचं, तू नको घेऊ. अनु, मी पण घेतोय गं, रात्री येतो रिषभला बघायला. नील तिला मिठी मारायला जाणार तेवढ्यात नर्स नीलला बोलवायला येते. सॉरी डॉक्टर, पण रूम नंबर बत्तीसच्या पेशंटची तब्येत सिरियस आहे. नर्स, हे बघ, हे असं असतं हॉस्पिटलला. बोलतो रात्री. नील बोलून निघून जातो. रिषभ गाडीत बसतो पण सारखं बाहेर बघत असतो. तेवढ्यात अनु येऊन गाडीत बसते. थोड्याच वेळात ते तिघेही घरी येतात. तसं मॉम रिषभला ओवाळून आत घेते. रिषभ बोलणार तेवढ्यात मॉम म्हणतात, मला माहीत आहे तुला पटणार नाही, पण माझ्या समाधानासाठी करू दे मॉम. मग रिषभ चुपचाप ओवाळून घेतो. इकडे रियाचं दोन तीन दिवसात ऑफिसकडे दुर्लक्ष झाल्याने काम खूप होतं. ती दिवसभर कामात असते. मध्येच तिला अनुचा फोन येते. हां बोल. रिया, बोल काय बोल, कुठे आहेस तू? आज हॉस्पिटलला का आली नाहीस? अनु, अगं विजय सरचा फोन आलेला, खूप काम होतं म्हणून मग तिकडे नाही आले. रिया, हम्म, बरं सायंकाळी येतेस का? अनु, हो, सरांना शहाची डिझाईनची फाईल पण द्यायची आहे, तर येईल. रिया, ओके. अनु. आज रिया हॉस्पिटलला पण आली नव्हती. सारखं तिला बघावंसं वाटत होतं, पण ती आज न आल्याने रिषभ जरा जास्तच चिडचिड करत होता. तो त्याच्या रूममध्ये आराम करत होता, पण त्याचा पण आता त्याला बेचैन वाटत होतं. साधा एक कॉल नाही पण मेसेज पण करून माझी चौकशी करावी नाही वाटली का हिला? रिषभ स्वतःचीच चिडचिड करत बोलत असतो. आजच्या भागात इथेच थांबूया. Bye, take care, see in the next part.